चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिखावा नसून आमच्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील सर्व नऊ तरु तरुणांना जे आज पूर्ण शिक्षण करून ग्रॅज्युएशन घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी सराव शिबिर म्हणून तीन तीन ठिकाणी आपण तो प्रोग्राम ठेवलेला आहे. हा रोजगार मेळावा ही संधी कुठल्याही रोजगार मेळाव्याने आजपर्यंत कोणाला सुचलेली नाही आहे. रोजगार मेळावा दिखाव्यासाठी भरवणं, दाखवणं, हजारोचे कामगार असा हा माझा उद्देश नाही आहे. आपल्या भागातील विद्यार्थी आपल्याकडे कॉन्व्हेंट हायस्कूल नसल्यामुळे इंग्लिशच्या बाबतीत आपण थोडीशी काही कमजोरी असेल ती भरून काढावी आणि शिबिरमध्ये तीन वेळा तीन दिवस शिकायला का ठेवलं की त्यांना शिकल्यानंतर त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा आणि इतर कंपन्यांच्या समोर बोलते वेळी त्यांची बॉडी लँग्वेज सुधारावी आणि त्या त्यांचा लाभ त्यांना व्हावा या दृष्टिकोनातून आपण सराव शिबिर ठेवले आणि अकरा तारखेला आपण सर्व आवर्जून उपस्थित राहावी आणि खूप मोठ्या लोकसंख्येने उपस्थित राहावी माझी कळकळीची विनंती आहे. आणि हे माध्यम फक्त आम्ही आमच्या परीने मी शिवाजी पाटील असेल, आमचे नेते आदरणीय बर्मण्णा पाटील साहेब असतील, आमचे अध्यक्ष शांताराम बापट असतील आणि सगळे पदाधिकारी असतील, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, प्रभारी, पन्ना प्रमुख सगळेच काम करत असतील. खरंच तरी सुद्धा आज समाजामध्ये समाजात तिसरा डोळा म्हणून जे पत्रकार बांधवांकडे आम्ही आशेने बघतो, तुमच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात हा प्रश्न रो बेरोजगारी संपली पाहिजे आणि याचा आपल्याला तुमच्या माध्यमातून आपल्याला आपल्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक कुटुंबाला याचा लाभ भेटला पाहिजे म्हणून आपण या आपण उपस्थित पत्रकार प्रेसमध्ये आपण बोलून तुम्हाला ही विनंती करतो की आपण चांगल्या पद्धतीने आपण घरोघरी पोहोचू शकता. तसंच यापूर्वी सुद्धा आपण मला खूप मदत केली आहे. ह्या नऊ तरुण नऊ तरुणांना आपण एक रोजगार देण्याच्या माध्यमातून हा पहिला एक विषय मी हाती हाताळ घेतलाय. ह्या अगोदर मी राजगोळीला एक धर्माचं काम आम्ही हाती घेतलं, त्याला पण आपण सगळ्यांनी आपल्याला चांगल्या रीतीने आपल्याला सर्वांनी मदत केली, प्रोत्साहन दिलं, आशीर्वाद दिले, सोबत राहिला. तसंच हा हे धर्म झाला ते कर्माचं हे कर्म चांगलं व्हावा. मी जे शब्द दिले होते की मी माझ्या हातून खूप काही मला करायचं आहे आणि सगळ्या तुमचा आशीर्वाद येईल म्हणून हे रोजगार मेळावा आयोजित केला आणि असे रोजगार मिळावे हा रिस्पॉन्स बघून पुढे याच्या पुढे शंभर एक कंपन्या आणून आम्ही अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला करणार आहे. आणि तर ते करत असतेवेळी सुद्धा मी मागच्या विधानसभेला शब्द दिला होता की भविष्यात पंच्याहत्तर कंपन्या तर नाही आणू शकणार, खरं दहा पंधरा कंपन्या तरी शंभर टक्के चंदगड विधानसभेमध्ये पुढच्या वेळेला तुम्हाला दिसतील आणि रोजगार इतर कोणी जाण्यापेक्षा आपल्या मतदारसंघात उपलब्ध होईल याची तुम्हाला मी हमी देतो. त्याचबरोबर याच्या अगोदर दौलतचं आंदोलन झालं. दौलतच्या आंदोलनामध्ये आमदार साहेबांनी खूप प्रयत्न केला. लास्टला आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे आदरणीय नेते परमानंद पाटील साहेब ह्यांच्या माध्यमातून आपला तो कामगारांचा संप असो, कामगारांचे दुसरे संप असो, आणि ते माघारी घेऊन आपण त्यांना दौलतचा प्रश्न मिटवला. आपल्या लोकांनी त्याच्यासाठी मला चंदगडच्या सर्व जनतेने आशीर्वाद दिले. तसंच मी मेडिकल हॉस्पिटल कॅम्पसाठी अजून तीन कॅम्प घेतले, चार कॅम्प घेतले. तर भविष्यात प्रत्येक महिन्यामध्ये कॅम्प घ्यायची मला इच्छा आहे, कारण का मेडिकल कॅम्पच्या बाबतीत आपण खूप माघारी आहोत आणि आमच्या आया बहिणी मनापासून मला खूप आशीर्वाद देतात आणि मेडिकल कॅम्प दर महिन्यामध्ये होत राहतील आणि यासाठी आपला सगळ्यांचा सहकार महत्त्वाचा आणि या सहकार करत राहावा हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. त्याचबरोबर आपण क्वालिटी चिकन कंपनीचा पण विषय होता, ती पण कंपनी बंद पडण्याच्या परिस्थितीत होती, मानसिक मानसिकतेत होती, त्या पण मालकाशी बोलून कामगारांची भेटीगाठी करून तो पण प्रश्न आपण मिटवला आहे. त्याचबरोबर आपण हेरेसलमचा प्रश्न आज चाळीस पन्नास वर्षामध्ये सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केला, कारण आज आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, राधाकृष्ण विखे पाटील साहेब माध्यमातून, बर्मनांच्या माध्यमातून आणि सगळ्या आमच्या पक्षाच्या वतीने आपण सर्व प्रयत्न करून ते मार्गी लागलेत. खरं मधी जरांगे पाटील साहेबांच्या ओबीसी पत्रव्यवहारमुळे थोडंसं थांबलेलं काम ते परत पुन्हा सुरू होईल. नवीन कलेक्टर साहेब आलेत, ते चिंता करण्याची गरज नाही आणि ते तो प्रश्न परत सुरुवात होईल. माझा आता सकाळी तहसीलदार साहेबांशी, प्रांत साहेबांशी आणि काल कलेक्टर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते पुढे ते प्रश्न आपले सुरू होतील आणि ते प्रश्न लवकरच मार्गी लागतील. त्याचबरोबर <clears throat> मागे एकदा कानूरगावमध्ये वन विभागाचा प्रश्न होता, पूर्ण कानूरगाव ग्रामस्थांनी आज पूर्ण मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला सामोरं मी शब्द दिला होता, तो एक मोठा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आणि भविष्यात मी सांगतो की मी चांगल्या जागा उपलब्ध होतील तुम्हाला सुचवा, शंभर एकर, पंच्याहत्तर एकर किंवा दीडशे एकर आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, उद्योगपती सावंत साहेबांच्या माध्यमातून आपण त्या जागा एम I D सीला करून आणि आपण चांगल्यात चांगल्या कंपन्या आणायचं आपली आपल्या तालुक्यातली क्षमता आहे. आपल्याकडे पाच एअरपोर्ट आहे, तीन रेल्वे जंक्शन आहे, नॅशनल हायवे आहे, उपराजधानी बेळगाव बाजूला आहे आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठ आपल्याला गोव्याला एक तासावरती आहे. त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि त्या काही जमिनी असतील त्या भविष्यात आपल्याला चांगल्या उपलब्ध करून एम I D सीला पण द्यायचे नाही किंवा वैयक्तिक आपल्या कंपन्या आणून आपल्याला रोजगार आपल्याला कायमस्वरूपी इथं संपवायचं आम्ही एक संकल्प केला. त्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद, पाठिंबा, सहकार्य आपल्याला त्या अपेक्षा आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण प्रत्येक वेळा बोलत चाललोय, त्याची सुरुवात म्हणून आपण आमच्या गावापासूनच सुरुवात करतोय आणि ती शिक्षण संस्था पुढच्या महिन्यात त्याचा शुभारंभ होईल.
दिवसापूर्वी रोजगार मेळावा जाहीर केला. आज सगळ्या तिथे किती वे नोंदणी झालेली उमेदवारांची?
आजपर्यंत आपण सात हजारचा अपेक्षा ठेवून आलो. खरं आतापर्यंत आतापर्यंत नोंदणी अडीच हजारच्या पुढे गेली ऑनलाईन आणि ऑफलाईन कधी जास्त पुढे गेलेली आहे. तर पुढे अपेक्षा असला तुम्ही आमचे सर्व प्रयत्न असतील. मी प्रत्येक घरात जाऊन तर ओढून तर आणू शकत नाहीत. ज्यांना बेरोजगार ज्या आजपर्यंत एक दौलत सोडली तर कुणीच आणि ती पण बंद पडली तर कुणी आणण्याचा प्रयत्न पण नाही केला. ही सर्व कुणी कामं करायची तुम्हाला सगळी माहिती आहे. प्रत्येकाने आपले आपले गट आणि तटाचं सांभाळत काम केलं. कारण मी बेरोजगार चंदगड विधानसभामधलं संपावं आणि आपल्या प्रत्येक हाताला काम भेटावे अपेक्षेतून काम करतोय. प्रत्येक नवतरुण युवक आणि युवतींनी किती सहभाग व्हावा आणि किती सहकार्य करावं त्यांच्या हातामध्ये आम्ही एक संधी उपलब्ध करून दिले. त्या संधीचा लाभ घ्यायला त्यांनी घ्यावं. उद्या सात हजार नोकऱ्या बदलून अजून नोकऱ्या राहतील तर परत अजून दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार नोकऱ्या आणून द्यायची क्षमता आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही करायची क्षमता ठेवतो. आता त्यांनी येणं सहभाग नोंदवून त्यांचं काम.
पत्रकारसुद्धा ग्रामीण भागातलेच आहेत आणि ग्रामीण भागात सुधारणा व्हावी ही भूमिका पत्रकारांची सुद्धा असणार. नवीन नवीन कामं आणताना सुद्धा जुन्या जी कामं मंजूर झालेली आहेत काही, त्या कामांच्याकडे सुद्धा सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे राज्यकर्त्यांनी. आता उदाहरणार्थ पारगड रस्ता दोडामार्गला जोडायचा आहे, सहा सहा अठ्ठ्याण्णवला मंजूर झाला, अर्धं काम झालेलं आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पारगडसारखा एक महत्त्वाचा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक तिथे खऱ्या अर्थानं करण्यासारखा किल्ला असताना, आणि तिथे पर्यटन क्षेत्रसुद्धा वाढवू आपण वाढवू शकतो, पर्यटन म्हणून त्या स्थळाला दर्जा देऊ शकतो, त्या अशा कामांच्याकडे लक्ष नाही आहे. ते म्हणजे हे बरोबर नाही, जाणून बुजून ते दुर्लक्ष केलं का? त्याच पद्धतीनं मी एक मध्ये मत्स्यशेती करण्याच्या दृष्टीनं मत्स्योत्पादन केंद्र मंजूर करून घेतलेलं होतं. काम जवळजवळ पन्नास टक्के झालेलं आहे. परवा D P D D पीच्या डी पी सीच्या मिटिंगमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख झाला, म्हणजे केला मी जाणून बुजून. त्याचं कारण असं होतं, रोजगार हमीतून प्रत्येक शेतकऱ्याला एक दोन एक दोन तलाव करून द्यायचे आणि मत्स्यशेती, ह्या शेतीच्या बरोबर मत्स्यशेती करायला लावायची प्रत्येक शेतकऱ्याला.
जसं आपण आता आपल्याकडे पाणी भरपूर झालं आहे, पाणी झालं, ऊसाचं क्षेत्र वाढलं, ऊसाचं क्षेत्र वाढलं, त्याचबरोबर केवळ ऊसावर राहून अवलंबून चालणार नाही. जसं आपण इथे काजू उत्पादन वा वाढवलं, काजूच्या त्या बोंडापासून, काजूच्या बियाण्यापासून शेतकऱ्यांना काही लाभ मिळतो, त्याच पद्धतीनं त्या मत्स्यशेती त्याच्याबरोबरच करावी शेतकऱ्यांनी, ही भूमिका ठेवून त्या मत्स्य बीज उत्पादन केंद्र मंजूर करून घेतलं. अर्धं काम झालं, त्याच्याकडे नवीन येणारे लोकांनी दुर्लक्ष केलं. हे सगळ्यापेक्षा दुःख आहे. ते भरमूसोरावचं नव्हे, वैयक्तिक काम नव्हे, ते समाजाचं काम आहे. समाजाच्या कामाकडे जर दुर्लक्ष झालं तर ते फार एक रस्ता आणला आणि त्याचा उदो करणं ते काय फार मोठं कर्तृत्व आहे असं मी मानत नाही. आता आम्ही सुद्धा दहावीस कोटीची कामं मंजूर करून आणली, कशाला उदो उदो करायचं? अरे लोकांना कळतं ना, त्या गावाच्या गावातल्या लोकांना कळतं यांनी काम दिलं का नाही ते. म्हणजे हे हे लोकांच्या मनापर्यंत, मनात लोकांची मन सांभाळा आणि लोकांच्या पर्यंत जाऊन लोकांचा जसं गोरगरीब माणसाचा उत्कर्ष कसा होईल ही भूमिका. आता उदाहरणार्थ आता आमच्या इथला एक रस्ता आपण उमगावपासून जांभऱ्याचा रस्ता जोड जोडायचा होता, अर्धा रस्ता आम्ही माझ्या काळात केला, तिथल्या तिथे राहिला. हे म्हणजे ही भूमिका बरोबर असत नाही राज्यकर्त्यांची, सगळ्याकडे लक्ष. आता इब्राहिमपूरचा ह्याचा रस्ता आमच्या बुजवड्याचा ह्याला जोडायचा आहे, कुठं एरंडोलला. काय अवस्था! अरे ही कामं त्याच्यामुळं लोकांचं जाणं येणं वाढेल, अंतर कमी होईल. हे जरा तुम्ही बघा, लोकांचं तिथे अशा दृष्टीनं सर्वसामान्यांच्या हिताचं आणि सर्वसामान्यांना फायदा होईल, त्याचा काहीतरी लाभ मिळेल, याच्या दृष्टीनं कामं करण्याचा प्रयत्न करावा व्हावा, ही भूमिका माझ्यासारख्याची राहील. याच्यापेक्षा आधी काय असणार नाही. कुणावर टीका टिप्पणी आम्ही करणार नाही, करणं करायचा भाग नाही. ज्यांना त्यांना समजून घेऊन आपण काम केलं पाहिजे. आणि या तालुक्याचा कसा तालुका पुढे जाईल आर्थिकदृष्ट्या, सर्वसामान्य त्याचा कसा लाभ मिळेल, ही भूमिका खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांची असली पाहिजे, ही भूमिका असावी.